भगवंताच्या या पवित्र मंदिरामध्ये आपण प्राणप्रतिष्ठेच्या ह्या मुहूर्तानिमित्त, कार्यक्रमानिमित्त सर्वजण आपण जमलो आहोत. आपल्या समोरच्या बाजूला, म्हणजे माझ्या समोरच्या बाजूला भगवंत विराजमान होत आहेत आणि माझ्या मागच्या बाजूला संत मंडळी विराजमान आहेत. ते स्वामींचं वाक्य घेऊ नकोस, फार बरं वाटतं की नाही ते ऐकल्यानंतर. तसं मी इथे आपल्या सगळ्यांना आशीर्वचन द्यायला बसलेलो नाही, कारण मीही आपल्यासारखाच भगवंताच्या मार्गावर चालणारा एक मार्गस्थ आहे. तेव्हा आपण थोडं चिंतन ह्या संज्ञेखाली थोडा विचार करूया. चिंतन संज्ञा सुरू करण्यापूर्वी जी ह्या मठामधली रामदासी मंडळी आहे त्यांना वंदन करतो. माझे परमस्नेही मकरंद बुवा आपल्यालाही वंदन करतो. आपण सर्वांच्याही चरणी वंदन करतो. आज ह्या पवित्र मंगलदिनी आपण जमलो आहोत. आता ही जी औपचारिक भाषा आहे ती थोडी मी बाजूला ठेवतो, कारण आपण चिंतन करणार आहोत ना, आपण गप्पा गोष्टी मारण्याच्या याच्यात असणार आहोत. फक्त आपल्या गप्पा गोष्टींचा नियम असा असणार आहे की तुम्ही माझ्याशीच बोलायचंय, आपापसात बोलायचं नाहीये, तेवढं सांभाळूया. आणि आज आपण खरंच भाग्यवान आहोत. म्हणजे हे आज सांगितलं जातं पवित्र ठिकाण आहे, भाग्य आहे आपलं वगैरे वगैरे, पण आपण भाग्यवान का आहोत? कारण एखाद्या ठिकाणचा जीर्णोद्धार होणे आणि त्या जीर्णोद्धाराचा मी साक्षी असणे हे खूप भाग्याचं लक्षण आहे. अगदी सरळ गणित आहे. जीर्णोद्धार कितीतरी वर्षानंतर होत असतो की नाही हो? तेव्हा ह्याचा आता जीर्णोद्धार झाला आणि त्या जीर्णोद्धार प्रसंगी मी आहे. जसं प्रभूंच्या मंदिराचं अयोध्येमधल्या प्राणप्रतिष्ठा आणि जीर्णोद्धार झाला आणि त्या सगळ्याचे आपण साक्षीदार आहोत, शेकडो वर्षानंतर घडणाऱ्या घटनेचे आपण साक्षीदार आहोत. मग भाग्य आहे की नाही आपलं? आपण म्हणू शकतो की ते जेव्हा होतं तेव्हा मी होतो, असं म्हणू शकतो की नाही आपण? तुम्हाला हो वाटलं तर हो म्हणा बरं का, कारण मी प्रवचन द्यायला नाही इथे बसलेलो, मला देताही येत नाही. बोलणं हे माझं काम नाही, गप्पा गोष्टी करणं माझं काम आहे. तर अगदी निवांत बसा. ज्या पवित्र भगवंताच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा इथे होत आहे, त्याचा जीर्णोद्धार होत आहे आणि या जीर्णोद्धाराच्या प्रसंगी आपण सगळेजण जमलेलो आहोत. तेव्हा हे मंदिर परिसर भरलेला आहे, खूप छान वाटतंय. बरं वाटतं ना बघायला, नाही का? सगळेजण आपण एकत्र जमतो, काही कार्यक्रम करतो, आनंद मिळतो. आपले सगळे सणवार बघा, एकत्र जमून आनंद घेण्याची ठिकाण आहेत की नाही? प्रत्येक महिन्यात काही ना काहीतरी सण आहे, कुठला ना कुठला तरी. जमल्याशिवाय, सांघिक स्वरूपात आल्याशिवाय आनंद मिळत नाही. एकट्याने म्हणजे एकट्यानेच मी आनंदी होतो असं कधी असतं का? कमी असतं, पण नसतं जवळजवळ. आपण सगळेजण एकत्र आलो की आनंदी होतो. आता सगळे आपण आनंदी आहात की नाही? तुम्हाला पर्याय आहे का नाही म्हणता येते का सांगा मला? नाही म्हणता येत. हसल्यानंतर बरं वाटतं की नाही? हे सगळं जे आहे ना, हे मनाच्या पातळीवर आहे आणि त्यासाठी कृती करावी लागते. माझा सगळ्या सांगण्याचा तात्पर्य, असा आनंद मिळवण्यासाठी मंदिराची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर संपत नाही, हे सुरू होत असतं. मंदिर एकदा बांधलं, प्राणप्रतिष्ठा केली, आता एकदम हनुमान जयंतीलाच मारुतीला भेटायला यायचं असं चालत नाही, हे सांगायचंय मला. मला काय सांगायचं कळलं तुम्हाला? हो म्हणवत नाही की नाही? कारण आपण मंदिरात बसलोय आणि तो साक्षीदार आहे मी काय म्हणतोय ह्याचा. पक्क समजा बरं का, देव सगळ्या ठिकाणी आहे की नाही? मान्य आहे का ही गोष्ट? आहे. आता देव मी जे करतोय ते बघतोय का हो? ते तरी हो म्हणा. बघतोय ना, बरोबर आहे. आता मला सांगा, आपल्या कर्माचं फळ कोण देतं? देव देतो की नाही? बरोबर आहे की नाही मॅडम? आता मी चुकीचं करतो की नाही? मला भीती असते का हो? उदाहरण देतो. फोनवरनं आपण जिथे नाही तिथे बोलतो की नाही मी तिथे आहे म्हणून? तुम्ही जे हसलात त्यावरनं लक्षात आलं माझ्या. सगळेजण हे पाप करतो आपण. कुठे आहे? मी इथे आहे, असतो घरी बसलेला निवांत. मुद्दा काय, मी पाप करत असताना, मी पुण्य करत असताना दोन्हीचा तो साक्षीदार आहे हे मी विसरतो. मला माहित नाही असं नाहीये, पण मला विसरायला होतं. किंबहुना माझी बुद्धी मला सांगते विसरलेलं चालणार आहे, कारण कर्मफलाची भीती समोर दिसत नसते. ही महत्वाची चूक आहे.
कर्मफलाची भीती माझ्या समोर दसते. गाडी जोरात चालवली रस्त्यावर न बघता तर काय होईल हो? जे होईल ते सगळ्यांना मान्य आहे, बरोबर आहे? तरीही चालवावीशी वाटते की नाही? सगळ्यांनाही म्हणत मी, सगळ्यांनाही. पण असं दिसतं आपल्याला तरुण वर्ग जो असतो, मी हे उदाहरण एकेकाळी देऊ शकत नव्हतो, पण माझी दाढी पांढरी झाली तेव्हा मी आता एलिजिबल झालो, ज्येष्ठ नागरिक नाही का आपण. तसं ते मुद्दा, हे सगळं करत असताना मी कर्माचं फल मला मिळणार आहे याची विस्मृती ही पापाला कारणीभूत होते, पापाच्या वृद्धीला. म्हणून तिथे सावध राहायचंय. हे सगळं सांगण्याचा मुद्दा हा आहे, मी भगवंताच्या इथे बसलो आहे आणि हे मंदिराची इतकी छान प्राणप्रतिष्ठा, सुंदर मंदिर बांधलेलं आहे, खूप छान आहे, विग्रहही खूप सुंदर आहे, भगवान म्हणजे मारुतीराय खूप छान आहे. हे छानपणा सांभाळणं माझ्या हातात आहे. देवाचं वैभव, समर्थांची ओवी आहे, देवाचे वैभव वाढवावे, न्यूनपूर्ण पडोचिने दावे, चढते वाढते वाढवावे भजन देवाचे. ते चढत्या पायरीने असलं पाहिजे. चढत्या पायरीने कसं असेल बरं? जर मी मंदिराची पायरी चढत असेल तर. मी मंदिराची पायरी नाही चढलो की ते चढत्या पायरीने असणार नाहीये, म्हणजे ती माझी जबाबदारी आहे करायचं. आणि असा विचार करू नका आता ही किती मोठी जबाबदारी माझ्या अंगावर येऊन पडली. आपल्या सगळ्यांना एक छोटीशी गोष्ट सांगतो, कदाचित माहिती असेल. एक राजा होता आणि राजाच्या देशामध्ये आवर्षण पडलं. मोठी गोष्ट छोटी करून सांगतो पटकन. आवर्षण पडलं, एक साधू आले आणि म्हणाले, तुमच्या राज्यामध्ये एक विहीर आहे, ती कोरडी पडलेली आहे, ती जर तुम्ही भरलीत तर तुमच्या राज्यामधलं आवर्षण जे पडलंय जे काही ते नाहीसं होईल. किती भरायचे म्हणे? फार भरायचे नाही, थोडीच भरायची. कशाने भरायचंय? दुधाने भरायचे. गायी भरपूर आहेत गावामध्ये, त्या राज्यामध्ये गायी भरपूर, दूध दुभतं भरपूर. आवर्षण पडलं म्हणजे पाऊस पडलेला नाही, पाणी नाहीसं नाही झालेलं, आवर्षण पडलंय, पाणी आहे अजून, दूध दुभतं भरपूर आहे. आणि त्याने काय सांगितलं, कवर करा म्हणजे विहिरीला झाका आणि विहिरीच्या आत प्रत्येक जणांनी थोडं थोडं आपल्या घरचा मडकं, हंडा, काय जे काय भांड जे काय असेल, ज्याची जेवढी ताकद तेवढी आणून त्याच्यात भरली तर सुजलाम सुफलाम परत एकदा होईल. ते आहेच, पण ते आवर्षणामुळे जो गोंधळ झालाय तो नाहीसा होईल. आणि ते साध्य करण्यासाठी म्हणून सगळ्यांना दिवंडी पेटवली, दूध जेवढं जमेल तेवढं आणा.
दूध अर्पण करायचं होतं रात्रीच्या वेळी, पक्क लक्षात घ्या, रात्रीच्या वेळी सगळ्यांनी अर्पण केलं आपापल्या लोकांनी दूध. सकाळी राजाने कवर उघडलं आणि बघितलं दूध नाहीच आहे, पाण्यानेच भरली. का? प्रत्येकाने विचार केला, एवढी लोक दूध घालणार आहेत, मी जर भांडवर पाणी घातलं तर काय बिघडतंय, असा प्रत्येकाने विचार केल्यामुळे दूध आलंच नाही, पाणीच आलं. आणि हे साधूने राजाला बोलावलं. This is the reason, हे कारण आहे. आवर्षण येणं इत्यादी गोष्टीमध्ये सांघिक स्वरूपातलं मानसिकदृष्ट्या केलं जाणारं पाप हे याचं मुख्य कारण आहे. ज्याला इंग्लिशमध्ये एक छान शब्द आहे, आपण सगळेजण हल्ली बरेच गेली 50 एक वर्ष चालू आहे ती प्रथा, ग्लोरिफिकेशन ऑफ इव्हिल. चुकीच्या गोष्टी मोठ्या आणि चांगल्या करून सांगणं, सगळ्या चित्रपटांमधनं मालिकांमधनं न कळत ते केलं जात आहे, ते थांबवायचंय. आपले आदर्श कोण आहेत? आपल्या गप्पा गोष्टी चालू आहेत बरं का. हा, म्हणजे तुम्ही लगेच प्रवचनाच्या मोडला शिफ्ट नका होऊ. तुम्ही म्हणाल बुवा तुम्हीच बोलताय, आम्हाला बोलायलाच देत नाही आहात. आपले आदर्श कोण आहेत पूर्वीपासूनचे? छत्रपतींना जिजाऊंनी कोणाच्या कथा सांगितल्या? बरोबर, उत्तर बरोबर. राम आणि कृष्णाच्या कथा सांगण्यात आल्या, ते आपले आदर्श आहेत. आता ह्याच्यामधलं एक वाक्य सांगून ठेवतो. रामचरित्र आचरणीय आहे, कृष्णचरित्र श्रवणीय आहे. पक्क लक्षात ठेवा, उलट करायचं नाहीये, उलट केला की गोंधळ आहे. कृष्णचरित्र श्रवणीय आहे, ते समजून घ्यायचं आहे बुद्धीच्या पातळीवर, आणि रामचरित्र आचरण करायचंय शरीराच्या आणि मनाच्या पातळीवर. आणि हे आदर्श होते the hero, ते ऍक्च्युअल काम करतात. माझा हिरो कोण आहे हे मला पक्क समजावून द्यायला लागतं, आणि ते समजावून देण्याचं वय आहे 5 ते 12. पक्क समजा, आपली ते वय ठरलेली आहेत. वय वर्ष 5 ते वय वर्ष 12 हा जो कालावधी आहे ना, त्या वेळामध्ये महत्वाची बांधणी तयार होते आयुष्याची पुढच्या. कारण त्या वेळामध्ये जे आत जातं डोळ्यातून, मनाच्या वाटे, कानाच्या वाटे, तोंडाच्या वाटे, म्हणजे खाणं पिणं इत्यादी सगळं, ते पुढचं आयुष्य घडवतंय मुलाचं. आपण सावधतेने त्यांना विचार काय देतोय आणि त्यांना खायला काय घालतोय, या दोन गोष्टी बघायला हव्यात.
खाणं किती महत्वाचं आहे सांगून ठेवतो, बुवांच्या समोर सांगणं जरा बरं नाही, मी आपलं धाडसच करतोय. पण अन्नाच्या स्थूल अंशापासनं आपलं शरीर निर्माण होतं आणि अन्नाच्या सूक्ष्म अंशापासनं आपलं मन निर्माण होत असतं. आणि म्हणून आईच्या हातचं खावं का? लहान मुलाने आईच्याच हातचं का खायचंय? कारण आई बनवत असताना त्याच्यात प्रेम ओतलं जातं आणि त्याच्या सूक्ष्म अंशापासनं प्रेमळ मन तयार होणार आहे. पक्क धरा. आता हे गावात आहे की नाही माहित नाही, पण शहरात मात्र ह्या गोष्टी नाहीशा झालेल्या आहेत. आपल्या सगळ्यांना मी वेगळं नको सांगायला, तुम्हा सगळ्यांच्या अनुभवाचं आहे, म्हणून ते महत्वाचं आहे. खूप महत्वाचा भाग आहे. घरी शिजवलेलंच खा असं का आहे? कारण मला माहिती आहे मी त्या अन्नामध्ये काय घालतोय. आहे की नाही? आपल्या सगळ्यांना व्हिडिओ येत असतील, युट्यूबला खूप व्हिडिओ अवेलेबल आहेत, बघा काय करतात. परवा मी बघितलं, खोटा कोबी तयार केला होता केमिकलपासून. कोबी प्रॉपर चिरता येतो आणि आपल्याला चिरल्याचा फील मिळतो. चिरल्याचा फील कळतो ना तुम्हाला? चाकू गेला समजा कोबीमध्ये, तुम्ही असं बघताय जसं कोबी, कोबी माहिती नाही ते, तर मला जरा भ्रम झाला, मीच काय कोणाच बोलून. तर तो कोबी चिरताना तो माहिती ना चाकू, बुवा तुम्हाला बरंच माहिती आहे, अहो आमचा मला शिजवायला लागतं. <laughs> तर ते चिरताना त्या चाकूला एक फील असतो, बटाटा चिरताना लक्ष देतं, तर तो फील येईल असा केमिकलचा कोबी इत्यादी. मुद्दा अन्न, अन्नशुद्ध्या चित्तशुद्धी, चित्तशुद्ध्या शिवास्मृती, हा नियम आहे. म्हणून अन्न शुद्ध पाहिजे, जे मी खातोय ते आणि जे माझी मुलं खातायत ती. आणि हे झाल्यानंतर चित्तशुद्ध. चित्तशुद्ध दोन गोष्टीने राहतं, एक अन्नाच्या बरोबर आणि तो भाग 30% आणि 70% भाग मी विचार काय करतोय. आपले विचार गडबडीचे होतात, काही कारण नसतं, उगाचच मनाने ठरवलं जातं असं असेल, नाही का? हल्ली मालिकांमध्ये खूप असतं नाही, ते विचार करतायत असं ते दाखवून काय काय नाही नाही ते सगळे विचार दाखवत बघता ना आपण सगळ्या. खरं तरी बोला, मालिकामध्ये ते काय आपल्याला विचार येणार नाहीत असे ते विचार केलेले दाखवतात. बरोबर आहे का वाक्य? आपल्याला जे विचार आयुष्यात येणार नाहीत ते ती मंडळी मालिकेतली विचार करताना आपण बघतो आणि त्याच्यानंतर आपल्याला विचार यायला लागतात. येतात की नाही? तुम्हाला तर हो म्हणायचं की नाही म्हणायचं हा जो मोठा प्रश्न पडलेला आहे, मला कळतंय. म्हणजे ते विचार नंतर यायला लागतात. म्हणजे मी माझं फिडिंग केलंय, ते माझ्या डोक्यात येत नव्हते ते विचार, ते आता यायला लागले. हे नव्हतं पूर्वी. कारण आनंदाची साधनं आपण निवडायची असतात. पूर्वीच्या काळी कीर्तन, प्रवचन, पुराण ही आनंदाची साधनं होती. पक्क जरा माणसाचा स्वभाव आहे, आपल्याला नेहमी कथानकं आवडतात. आवडतात की नाही? कथानकं आवडतात. चित्रपट काय आहे? आता चित्रपटात हल्ली कथानकच नसतात, पण आहे. सो चित्रपट आवडतो, कथानकं आवडतात. पुराणं सगळी कथानकांनी भरलेली आहेत. आणि माणसाच्या दुसरा एक स्वाभाविक गुणधर्म आहे, गमतीशीर आहे पण लक्ष द्या, त्याला ना माझ्या घरापेक्षा दुसऱ्याच्या घरात काय चाललंय ह्याच्यात जास्त इंटरेस्ट असतो. असतो का? अहो, हे मालिकांचं मुख्य सूत्र आहे. मालिका बघतोच कारण त्यांच्या घरात काय चाललंय हे आपल्याला स्क्रीनवर दिसत असतं. हेच तर सूत्रावर मालिका चालू आहेत सगळ्या. असंच पुराणांमध्ये आहे. पण त्या पुराणांमध्ये अजून एक महत्वाचा मुद्दा आहे, तो म्हणजे बुद्धीला सात्विकतेकडे नेणं, जे मालिका नेत नाहीत. आणि तिथे आपण हरलो, बाकी काही नाही झालेलं. तेव्हा मुद्दा, आपल्याला सात्विकतेकडे जायचंय आणि सात्विकतेकडे जाण्यासाठी सात्विक ठिकाणं पाहिजेत, त्यापैकी हे मंदिर एक आहे. आणि ह्या मंदिरात नुसतं होणार नाही, जे जे इथे काही कार्यक्रम होत असतात त्या सगळ्याला येत चला, ह्यामध्ये सहभाग घ्या. आपल्याला काही नाही जमलं, मंदिर झाडायला तर जमेल की नाही? काही कारण नसतं. मंदिर, अहो बुवा मंदिरात झाडू नसतो, घरातनं घेऊन यायचा. आणाल का घरातनं झाडू? 2 दिवस आणा, तिसऱ्या दिवशी झाडू असेल बघा, पक्क समजा, करून तर बघा. सो आपण झाडू शकतो. मी काय करू शकतो? आता काय झालंय, अब्राहम लिंकनचं एक छान वाक्य आहे, don't think what state can give you, think what I can give to the state. मी काय, मला काय मिळणार पेक्षा मी काय देऊ शकतो हे बघायचंय. आणि आपला देश दातृत्वशाली होता, दानशूर होता. म्हणजे काय, तो देण्याचा विचार करायचा, घेण्याचा नाही. आता काय झालंय, आहे की नाही? आता आपण फ्रीकडे बघतो की नाही, आहे की नाही? एकावर एक असतं का? एक टूथपेस्ट घ्या, दुसरी टूथपेस्ट होते ना, मध्ये योजना आली होती. ही योजना बहुतेक इकडच्या वर्गाला माहिती आहे, म्हणजे पर्चेसिंग सगळं हे डिपार्टमेंट करतंय असं एकंदरीत मला अनुभवायला येतंय. तर म्हणजे आपलं फ्रीकडे का लक्ष आहे? मला फुकट हवंय. जगात फुकट काही नाही, पक्क समजा, पक्क समजा. फक्त transformation, there is a transformation of energy, बाकी काही नसतं. सो फुकट काही नसेल तर मी काहीतरी देतोय. सो मी जर देत असेल तर मी जे घेतोय ते माझ्या हिताचं आहे की नाही इकडे बघा. आणि ते सात्विक बुद्धीला कळणार आहे. म्हणून बुद्धी सात्विक करायला चित्त सात्विक पाहिजे आणि चित्त सात्विक करण्यासाठी अन्न सात्विक पाहिजे. ही जंत्री आहे, ही आपण लक्षात ठेवूया. आणि भगवंताला, माझ्या मागे ज्यांच्या समाध्या आहेत त्या ज्येष्ठ मंडळींना प्रार्थना करूया की आमची बुद्धी चांगली ठेव, बुद्धी दे रघुनायका. जय जय रघुवीर समर्थ.